राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे प्रभाग क्रमांक 15 मधील इच्छुक उमेदवार आणि शासन नियुक्त नगरसेवक अजित आबा घुले यांना प्रभागातील लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. भव्य मोटरसायकल रॅली काढून आपली ताकद दाखवून दिली आहे. या रॅलीमध्ये हजारो कार्यकर्ते आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळालेला आहे. यावेळी शक्ती प्रदर्शनाची सुरुवात प्रभाग क्रमांक 15 मांजरी केशवनगर 17.5 नळी शेवाळवाडी येथून स्वर्गीय विठ्ठलराव तुपे नाट्यगृह हडपसर येथे पोहोचताच मोठ्या जयघोषणा देत भव्य शक्ती प्रदर्शन रॅली काढण्यात आली आहे. त्यानंतर ही रॅली हडपसर येथील क्षत्रिय कार्यालय येथे पोहोचून अजित आबा घुले यांनी नामांकन अर्ज दाखल केलाय. यावेळी प्रभागातील सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवक आघाडी, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे आणि अजित आबा घुले यांचे पदाधिकारी आणि सर्व सन्माननीय नागरिक हजारोंच्या संख्येने शक्ती प्रदर्शन रॅलीमध्ये सहभागी झालेले होते.
इतका जनसमुदाय आहे, त्यामध्ये सर्वाधिक माता भगिनींचा समावेश आपल्याला दिसतोय. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. माझा पहिला प्रश्न आहे, अजितदादा घुले यांचा तुम्ही फॉर्म भरण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या महिला चाललाय, याच्यासाठी अजितदादा घुले यांचा फॉर्म तर भरलाच जाईल, पण सर्वात महत्त्वाचं की त्यांनी अशी कोणती कामं केलेली आहेत की इतका मोठा महिलांचा पाठिंबा त्यांना भेटतोय?
त्यांनी एक काम नाही, खूप कामं केले, सांगायला पण पुरेसं आहे, एवढं काम भरपूर केलेलं आहे त्यांनी.
अजित आबा घुलेंनी आमच्या मांजरी प्रभागामध्ये शेवाळवाडीमध्ये आणि पाण्याची सुविधा केली, ड्रेनेज लाईनचे केले, रस्त्याचे कामं केलेत, त्यासोबत सोबत महिलांच्या बचत गटांसाठी कामं केले. ताईंचं पण, पूनम ताईंचं पण खूप चांगलं काम आहे, दादांचं पण खूप चांगलं काम आहे की फक्त आत्ताच दादा निवडणुकीला उभे आहात म्हणून कामं करते असं नाही आहेत. मागील 5 वर्षापासून दादा आमचे काम करतात आहे आणि इथून पुढे पण दादा आमच्यासाठी काम करतील. आम्ही सगळ्या महिला भगिनी दादांसोबत आहोत आणि आमच्या शुभेच्छा दादाला की दादाच निवडून येणार आहेत. आहे की नाही दादा? दादा आपले येणार आहे की नाही? आपण सगळे महिला भगिनी दादांसोबत आहोत की नाही? एकच वादा, अजय दादा तुम आगे बढ़ो.
खूप खूप धन्यवाद. नेमकं या प्रभागामधून अजितदादा निवडून येतात की हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे, पण तुमच्या सगळ्या महिलांचा जल्लोष पाहिल्यानंतर नक्कीच वाटतं की उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये काय काम करू शकतो. पण माझा एक सगळ्यात शेवट आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, आत्ताचं हे जे वातावरण आहे, तुम्ही सगळ्या एन्जॉय करताय, हे वातावरण कसं आहे, नागरिकांच्यातून प्रतिसाद कशा पद्धतीचा मिळतोय?
खूप खूप चांगला प्रतिसाद आहे. जास्त करून आमच्या महिलांमध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण ते आमचे लाडके भाऊ आहेत आणि आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी त्यांच्यासाठी आणि त्यांच्या समर्थनासाठी आलेलो आहोत. आम्हाला अजितदादांमुळे उज्जैनची महायात्रा घडलेली आहे आणि त्या बाबांच्या आशीर्वादाने आणि आम्ही सर्व भगिनींच्या पाठिंब्याने आमचे दादा नक्की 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 निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे. अजितदादांचा.
खूप खूप धन्यवाद. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये नेमकं काय होतं, उमेदवार निवडून येतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरतं, पण तुम्हाला सगळ्या अपडेट जाणून घ्यायच्या असतील तर पाहत राहा स्टार महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.